नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीची चर्चा सुरू आहे. या युतीबाबत सकारात्मक संकेतही मिळत आहे. अशातच आता या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येणार आहे का? उद्या मुंबईत मनसे आणि ठाकरे गटाचं आंदोलन होणार आहे. हे आंदोलन कशा विरोधात असेल ते जाणून घेऊयात. समोर आलेल्या माहितीनुसार मनसे आणि ठाकरे गट इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीच्या विरोधात आंदोलन करणार आहेत. आज बुधवार अकरा वाजता प्रादेशिक मुंबईतील कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन होणार आहे. भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष आणि ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत तसेच मनसेचे वरळी विभाग अध्यक्ष यांच्या उपस्थितीत हे आंदोलन पार पडणार आहे. एकीकडे ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा सुरू असताना मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचं हे आंदोलन सर्वांचे लक्ष वेधून घेणार आहे. याआधीही दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे अशी भावना व्यक्त केली होती. त्यानंतर आता कार्यकर्ते एकत्र रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. चित्रपट अभिनेते महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत राज यांनी मनसे शिवसेनेच्या युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. याला उत्तर देताना राज यांनी एकत्र येऊन राहणे मला कठीण वाटत नाही. महाराष्ट्रातील मराठी लोकांच्या अस्तित्वासाठी आमचे वाद आणि भांडणे खूपच लहान आहेत असे विधान केले होते. तेव्हापासून या युतीची चर्चा सुरू झाली. यानंतर उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिक्रिया देताना मी छोटे छोटे वाद बाजूला ठेवण्यास तयार आहे. महाराष्ट्रातील लोकांना जे हवे आहे ते होईल असं म्हटलं होतं. त्यामुळे या युतीच्या चर्चांना अधिक जोर आला.